श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 25, रुद्राक्ष महिमा. शिवाराधनेच्या पद्धती आणि त्यांचं फळ. धर्मगुप्तांना मी प्रश्न केला, महाराज, शिवाराधना कशी करावी? त्यातील विविध पद्धतींचा बोध करून माझ्यावर अनुग्रह करावा. श्री धर्मगुप्त म्हणाले, ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचं जपानुष्ठान करून शिवाची आराधना करावी ही पहिली पद्धत. महान्यासाचं विधान ही दुसरी पद्धत आणि रुद्राभिषेकानं शिवार्चन करणं ही तिसरी पद्धत. पंचाक्षर मंत्रातील 5 अक्षरं ही पंचमहाभूतांची प्रतीकं आहेत. जीव हा पशुप्रमाणे ममता, मोह आदींच्या बंधनात फसल्यामुळं त्याला पशु म्हटलंय. पशुबंधाचं विमोचन करणाराच पशुपतीनाथ आहे. शिवपंचाक्षरी मंत्राचे शास्त्रात पंचकोनी नक्षत्रासारखं वर्णन आढळतं. या पंचकोनी मंत्रात मोक्ष प्रदान करणारे मंत्र पहिल्या वर्गाचे, भोग भाग्यादी देणारे दुसऱ्या वर्गात समाविष्ट होतात. पंचोपचारात भूतत्वाचं चंदन, जलतत्वाचं नारळाचं पाणी, अग्नितत्वाचं दीपाराधन, वायुतत्वाचा सुगंधित धूप आणि आकाशतत्वाचं घंटानाद असे उपचार येतात. पंचाक्षरातील 5 अक्षरं त्यांच्या त्यांच्या तत्वानुसार साधना करणाऱ्या साधकांना 5 रंगाच्या तत्वांचं दर्शन घडवतात. पांढरा शुभ्र मोत्यांसारखा पांढरा पादरस किंवा चांदीसारखा चकचकीत प्रकाश, प्रवाळासारखी अरुणकांती, पिवळ्या हळदीसारखी सोनेरी कांती, निळ्या वर्णात निळ्या आकाशासारखी विश्वव्यापी कांती आणि शुद्ध धवल कांती. भूमध्यात 5 रंगाची ज्योत प्रकाशित होणं यालाच ऋषीश्वरांनी संध्योपासन असं नाव दिलंय. यंत्र, पंचतत्व साधना, योग साधन, आत्मसमर्पण हे सर्व प्रधान असे साधनांश आहेत. या पद्धतीने देहात्मबुद्धीचा नाश होतो. जीवांचा देहच देवालय आणि त्यात विराजमान असलेला आत्माच शिवात्मा असं तादात्म्य साधून मोक्षप्राप्ती होते. ही स्थिती प्राप्त होण्यासाठी पंचाक्षरी जप, महान्यासपूर्वक शिवाराधना, रुद्राभिषेक हे सहकारी आणि कल्याणप्रद ठरतात. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. गणेशाला मोदक अतिप्रिय आहेत. सूर्याला सूर्य नमस्कार प्रिय, चंद्राला अर्घ्य प्रिय, अग्नीला हवन प्रिय, त्याचप्रमाणे शिवाला अभिषेक प्रिय आहे. अभिषेकामुळे शिव संतुष्ट होतात. ब्रह्मकल्पातील प्रलयाच्या वेळी भविष्यातील सृष्टीसाठी सकल जातीचं बीज म्हणजे समस्त जीवराशी, वृक्ष, औषधी वनस्पती यांचं बीज एका पूर्ण कुंभात भरलं. त्यात अमृत, सर्व नद्यांचं जल, समुद्राचं जल घालून गायत्री मंत्राद्वारे आपल्या प्राणशक्तीचं त्यात आवाहन केलं. या कुंभालाच पूर्ण कुंभ असं म्हणतात. या कुंभातील अमृताचं सिंचन महर्षींनी निरंतर पृथ्वीवर केलं. या कलशातील जलाचा, अमृताचा अभिषेक प्रामुख्यानं कैलास पर्वतावर झाला. या कारणानं हे अमृतस्थान या नावानं प्रसिद्ध झालं.
श्रावण पौर्णिमेच्या दिवशी अमरनाथ गुहेत बर्फाचं शिवलिंग तयार होतं. या दैवी शिवलिंगाचं दर्शन घेतल्यास समस्त पापापासून निवृत्ती होते. वशिष्ठ आणि अगस्त्य मुनींचा जन्म. जेव्हा पूर्ण कुंभास उलट केलं तेव्हा त्याच्यातून दोन महामुनी अवतरित झाले. यापैकी पहिले वशिष्ठ मुनी आपल्या शुभ्र तेजानं तळपत होते आणि दुसरे अगस्त्य मुनी नीलवर्णाचे असून त्यांची कांती अत्यंत तेजोमय होती. ते मित्र वरुणांच्या अंशरूपानं जन्मले. पूर्ण कुंभातील अमृतीकरण केलेल्या जलानं 11 वेळा एकादश रुद्राभिषेक केल्यास एकादशीचं पुण्यफल एकादश रुद्ररूप हे शिवाकडून प्राप्त होतं. एकादश रुद्राचा आणि वैष्णव संप्रदायातील एकादशी व्रताचा असा अगदी जवळचा संबंध आहे. त्यामुळे शिव आणि केशव हे अभिन्न रूपच आहेत. नमकानं रुद्राभिषेक केल्यास अकाल मृत्यू दोषाचं हरण होतं. सोमग्रहाची अधिष्ठान देवता चंद्र आहे. चंद्र पुनरुज्जीवनासाठी मूल साधन शक्तींचा वर्षाव करतो. या चंद्रकलेचं स्थान योगी पुरुषांच्या भ्रूमध्यात भुवयांच्या थोडं वर सहस्राराच्या समोर चमकत असतं. ईश्वराच्या विविध रूपांचं वर्णन. या कारणानंच शिवाच्या शिरावर चंद्रकला आहे असं सांगितलं जातं. गुर्जर देशात म्हणजे गुजरातमध्ये असलेल्या सोमनाथाच्या मंदिरात चंद्रकांत शिला वापरून शिवलिंगाच्या मस्तकावरील पांढरी चंद्रकोर केली आहे. येथील ज्योतीसारखे चमकणारे स्फटिकाचे ज्योतिर्लिंग पूजिले जाते. शास्त्राचं असं वचन आहे की स्वतःमध्ये रुद्रतत्व आल्याशिवाय रुद्राभिषेक करू नये. महान्यासामध्ये काळ म्हणजे स्वरूपाचा संहार करणारं, यासाठी अभिषेक करणाऱ्यांनी कालात्मक होऊन यज्ञ स्वरूप शरीरात न्यास करून रुद्राभिषेक करावा. बोधायन महर्षींच्या महान्यास रुद्राभिषेक विधानात शिवाचं वर्णन तत्पुरुष, अघोर, सद्योजात, वामदेव, ईशान असं केलं होतं. तत्पुरुष मूर्ती पलयाग्नीसारखी विद्युत रंगाची असते. अघोर मूर्ती मेघवर्ण असते. सद्योजात मूर्ती चंद्राच्या कांतीसम धवल असते. वामदेव मूर्ती गौरवर्णाची असते. ईशान मूर्ती ही तेजोमय असून आकाशवर्णाची असते. रुद्र सहस्रादी संख्येत असतात. रुद्राचे गण या नावानं संबोधल्या जाणाऱ्या देवता एका गणात 30,000 याप्रमाणे एकादश सहस्त्र गणात 33 कोटी रुद्राचे गण असतात. हेच गण भूमी, आकाश, अंतरिक्ष, जलवायू, शरीर, प्राण आणि मन यांना व्यापून असतात असं वेदांमध्ये प्रतिपादित केलं आहे. श्रीपाद प्रभूंची अर्चना स्मरण करणाऱ्या भक्तांना 33 कोटी रुद्रांचा अनुग्रह. रुद्राक्षाचं वर्णन. या 33 कोटी रुद्रांचा अधिपती श्री गणपती देवता आहे. याच कारणानं आपल्यातील गणपती तत्वास योग मार्गानं दर्शवण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी आपला अवतार गणेश चतुर्थीच्या या मंगलदिनी या भूमीवर घेतला. यासाठी श्रीपाद प्रभूंची अर्चना स्मरण करणाऱ्या साधकांना 33 कोटी रुद्रांचा अनुग्रह प्राप्त होतो. धर्मगुप्त पुढे म्हणाले, अरे बाबा शंकर भट्टा, शिवभक्तांनी रुद्राक्ष धारण करावा. तो अत्यंत लाभप्रद असतो. रुद्राक्षाच्या 4 जाती आहेत, त्या याप्रमाणे: ब्रह्मजात, क्षत्रिय जात, वैश्य जात आणि शूद्र जात.
ब्रह्मजातीचं रुद्राक्ष पांढऱ्या रंगाचं असतं. हे रुद्राक्ष मिळणं अत्यंत कठीण असतं. क्षत्रिय जातीचं रुद्राक्ष लाल मधाच्या रंगाचं असतं. चिंचुक्याचा रंग असलेलं रुद्राक्ष वैश्य जातीचे असतात, तर काळ्या रंगाचं रुद्राक्ष शूद्र जातीचे असतात. सर्वसाधारणपणे पंचमुखापासून ते 16 मुख असलेले रुद्राक्ष मिळतात. एकमुखी रुद्राक्ष अत्यंत विरळा असतो. दुधात अथवा पाण्यात रुद्राक्ष घातला असता तो बुडतो. हलके रुद्राक्ष, कोवळे रुद्राक्ष धारण करणं निषिद्ध असतं. रुद्राक्षाला तांब्याच्या पळीखाली दाबून त्याच्या खाली तांब्याचं पंचपात्र पालथं ठेवावं. रुद्राक्ष चांगला खरा असल्यास तो प्रदक्षिणा घालण्याच्या दिशेनं फिरतो. काही रुद्राक्ष अप्रदक्षिणा म्हणजे उलट्या दिशेनं फिरतात. या रुद्राक्षांना द्रविड रुद्राक्ष म्हणतात. असे रुद्राक्ष गृहस्थानी वापरू नये. यांनी अनेक अनिष्ट प्रसंग उद्भवतात, संन्यास योग येतो. त्यामुळे असे रुद्राक्ष केवळ संन्यासी जनांनीच वापरावे. कालाग्नी रुद्रांनी असं सांगितलंय की पांढरे रुद्राक्ष ब्राह्मणांनीच वापरावे. क्षत्रियांनी लाल रंगाचे, वैश्यांनी फिका पिवळ्या रंगाचे आणि शूद्रांनी काळे रुद्राक्ष धारण करावे. हे रुद्राक्षच त्यांना अनुकूल असून त्यांच्या पापाचा नाश करून त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. एकमुखी रुद्राक्ष प्रत्यक्ष शिवस्वरूप असतो. द्विमुखी रुद्राक्ष अर्धनारी स्वरूप असतो. त्रिमुखी अग्निस्वरूप, चतुर्मुखी रुद्राक्ष ब्रह्मस्वरूप, पंचमुखी कालाग्नी स्वरूप, षडमुखी रुद्राक्ष कार्तिकेयाचं स्वरूप असतो. सप्तमुखी मन्मथाचं स्वरूप, अष्टमुखी रुद्रभैरवाचं स्वरूप, नवमुखी कपिलमुनींचं स्वरूप असतो. हा रुद्राक्ष अत्यंत दुर्लभ असतो. या रुद्राक्षामध्ये विद्याशक्ती, ज्ञानशक्ती, क्रियाशक्ती, शांतशक्ती, वामशक्ती, ज्येष्ठाशक्ती, रौद्रशक्ती, अंगशक्ती, पश्यंती अशा 9 प्रकारच्या शक्ती असतात. या कारणानंच हे रुद्राक्ष धर्मदेवता स्वरूप आहेत. दशमुखी रुद्राक्ष विष्णू स्वरूप, एकादशमुखी रुद्राक्ष साक्षात शिवस्वरूप, द्वादशीमुखी द्वादशादित्य स्वरूप असा रुद्राक्षांचा विविध देवतांशी संबंध आहे. श्रीपाद प्रभूंनी प्रकृती, प्रवृत्ती आणि निवृत्ती यांचा अधिपती गणपती याचं तत्व आपल्या चैतन्यमय स्वरूपात धारण केलेलं आहे. त्यामुळेच ते 33 कोटी देवतेचे दिव्य स्वरूप आहेत. एवढंच नव्हे तर या सृष्टीतील प्रत्येक हालचाल श्रीपाद प्रभूंच्या संकल्पानंच होत असते. सर्व चलनांचं मूल कारण श्रीपाद प्रभूच असून सर्व कारणांचं तेच कारण स्वरूप आहेत. ते शिवस्वरूप आहेत असा मनी भाव ठेवून त्यांचं पूजन केल्यास ते विष्णू रूपात दिसतात आणि विष्णू रूपात त्यांची आराधना केल्यास ते शिवरूपात दिसतात. परंतु मनातील तर्कवितर्कांचा मल काढून टाकून त्यांना अनन्य भावानं शरण गेल्यास ते यथार्थ रूपात दिसतात. श्री धर्मगुप्त पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, मी सुद्धा तुझ्याबरोबर कुरुगड्डीस येऊन श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेऊन माझा जन्म कृतार्थ करून घेईन. मी आणि धर्मगुप्त म्हणजे मी शंकर भट्ट आणि धर्मगुप्त आम्ही दोघं कुरुगड्डीस आलो आणि श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेतलं. त्यांनी डोळे उघडून आमच्याकडे पाहिलं आणि थट्टेनं म्हणाले, काय उत्तम चर्चा चालली होती. श्रीपाद हे शिवरूप आहेत. मीच श्रीपाद आहे का? तसं नसेल तर श्रीपादच मी म्हणून आलोय काय? मी कोण आहे? धर्मगुप्ता, थोडं विवरण करून सांग ना.
यावर धर्मगुप्त म्हणाले, मी पीठिकापुरमहून येत असताना श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठी यांनी मला सांगितलं होतं की श्रीपाद प्रभूंबरोबर कोणताही तर्कवितर्क करू नकोस, केवळ त्यांना संपूर्णपणे शरण जा. याप्रमाणे मी आपणास अनन्य भावानं शरण आलो आहे. आपल्या कोणत्याही प्रश्नास मी मौन धारण करीन. वेदसुद्धा श्रीपाद प्रभूंचं यथार्थ वर्णन करू न शकल्याने ते मौन झाले. तर धर्मगुप्तासारख्या सामान्य साधकाची काय परिस्थिती? धर्मगुप्ताचं वरील कथन ऐकून श्रीपाद प्रभू अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी दोघांना चरणस्पर्श करण्याची संमती दिली. आम्ही अति आनंदानं प्रभूंच्या चरणांना स्पर्श केला आणि काय आश्चर्य, आम्ही दोघं ध्यानावस्थेत गेलो. जेव्हा या अवस्थेत किती वेळ गेला याचं भानच नव्हतं. जेव्हा ध्यानावस्था उतरली त्यावेळी सायं संध्येची वेळ होत आली होती. श्रीपाद प्रभूंनी आम्हाला कृष्णा नदीचं पात्र ओलांडून पहिल्या तीरावर जाण्यास सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही दोघं श्रीपाद प्रभूंच्या दिव्य लीलांचं स्मरण करीत करीत कृष्णेच्या पहिल्या तीरावर गेलो. पहिल्या तीरावरील नदीच्या मऊ मऊ वाळूत आम्ही पहुडलो आणि केव्हा निद्रादेवीच्या कुशीत गेलो ते कळलंच नाही. प्रातःकाळी जागली ती अत्यंत मधुर कंठरवानं म्हणालेल्या योगीजनांच्या श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या नामस्मरणानं. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती आर्थिक समस्या दूरीकरण.